धामोरी ते शिरवाडे रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसले व भूतानं त्या चालकाला मारहाण केली अशी चर्चा परिसरात मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. मात्र असा काही प्रकार नसून अनिसचे कार्यकर्ते अमावस्येच्या दिवशी तेथे राहून दाखवणार असल्याची माहिती अनिसचे राज्य कार्यवाह कृष्णाजी चांदगुडे यांनी दिली आहे. भूत असल्याचे खरे वाटावे म्हणून काही फोटो व चित्रफीत प्रसारित करण्यात येत आहे. चित्रफितीमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहेत. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा झाल्याचं फोटो दिसतंय. त्यामुळे या रस्त्यानं जाण्यास प्रवाशांना भीती वाटायला लागली आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं घेतली आहे. जगामध्ये भूत अस्तित्वात नसते तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असते. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बसलेला असतो. यामुळे या प्रकाराबाबत नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन अनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केलंय. सदरच्या फोटोचं निरीक्षण केल्यावर ते बनावट असल्याचं लक्षात येतं. सदर चित्रफीत व फोटो एडिट केले असल्याचं स्पष्ट होतंय. शिवाय हे फोटो गेल्या अनेक ठिकाणी अनेक दिवसांपासून समाज माध्यमातून फिरत आहे. महाराष्ट्र अनिसचे कार्यकर्ते अमावास्येच्या रात्री सदर ठिकाणी राहून दाखविणार आहे. त्यामुळे लोकांच्या मनातील भूताची भीती जाण्यास मदत होईल व प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भीती वाटणाऱ्या लोकांच्या मनातील भूताबद्दलचे गैरसमज जावे यासाठी धामोरी गावात कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलनाचा व प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रम घेणार आहेत. शिवाय शाळेमधूनही विद्यार्थ्यांत वैज्ञानिक जाणीवा निर्माण करणार आहेत. त्यामुळे भूत निघाले ही अफवा असून नागरिका रहिवाशांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं चांदगुडे यांनी शेवटी म्हणाले. Bedhadak Mi Marathi कार्यालय, संपादक प्रशांत गिरासे.